आज बनवूया काळं चिकन मस्त की. त्यासाठी कांदे घेतले दोन भाजून आणि खोबरं भाजून घेतलं, म्हणजे जरा जास्तच भाजलंय, चुलीमध्येच भाजलंय. बघूया आता वाटण करूया. चला तर मी सर्व हे बारीक करून घेते. बघा घेतलंय, दोन कांदे घेतलेत, लसूण, दोन मिरच्या, आलं आणि कोथिंबीर. त्यांना आपण वाटून घेऊया एक करून. गावठ्या ते वाजायचं तुला काय. पाट्यावर वाटणं खूप कष्टाचं काम आहे. आधीच्या बायका खूप पहिले करायच्या, आता नाही करत. आता खूप वेळ पण लागतो, पण पाट्यावर वाटलेलं वाटण चविष्ट असतं. म्हणून मी पण खूप वर्षांनी आता पहिल्यांदाच वाटते. बघूया कशी चव येते आता पाट्यावरच्या वाटणाला. वाटण आता रेडी झालंय. खूप मेहनत घ्यावी लागते. माझ्याकडे बघून समजलं असेलच तुम्हाला. आपण काढून घेऊ. बस चल. कढई ठेवलं चुलीवर, तेल टाकून घेते. लसूण टाकून घेते आता, तेल टाकलं. त्याचबरोबर मस्त की कढीपत्ता, हळद घेतलाय, गरम मसाला आणि आपला तिखट मसाला असतो तो घेतलाय. प्रत्येक प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार घ्यायचं, ते टाकून घ्यायचं. मस्त मिक्स करायचं. चिकन टाकून घेऊ आपण. दिसतंय परतून घ्यायचा मस्तपैकी. आपण जो वाटला होता तो मसाला टाकून घेऊया. मी वाटण केलेलं त्याचं पाणी आहे ते टाकून घेते. सुहानाचा चिकन मसाला टाकते. मीठ टाकून घेते चवीनुसार. ह्याच्यावर तर थोडा वेळ झाकण ठेवून घेते, शिजून घ्या. पंधरा वीस मिनिटं लागतील शिजायला. तर एक रिव्ह्यू घेते आपण. तोवर मी भाकरी भाजून घेते. या खायला.
मस्त आले.